यडूर येथे भीषण आग, शॉर्टसर्किटमुळे 50 एकर ऊस भस्मसात. यडूर, तालुका चिकोडी येथे गुरुवारी सकाळी विद्युत तारेच्या शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत तब्बल 50 एकर ऊस पीक राखेत परावर्तित झालं. वीज तारा लोंबकळत असल्यानं पक्ष्यांच्या हालचालीतून ठिणगी निर्माण झाली आणि काही क्षणातच आग ऊसाच्या शेतात फैलावली. जोरदार वाऱ्यामुळे आग नियंत्रणाबाहेर जाऊन मोठं नुकसान झालं. ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचा विस्तार वाढत असल्यानं चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना व सदलगा अग्निशमन दलाला पाचारण करावं लागलं. ते पोहोचेपर्यंत मोठ्या प्रमाणात पीक जळालं. सुरेश, महेश, चंद्रशेखर, बाळू कागवाडे, इरगोंडा पाटील, मिरजे परिवारातील शेतकरी शिंदे, चव्हाण, खडके, उमराणे यासह अनेक शेतकऱ्यांचे या आगीत मोठं नुकसान झालंय. एका वर्षाचा कष्टाचा ऊस क्षणात जळून गेल्यावर शेतकरी हतबल झाले असून तातडीच्या नुकसान भरपाईची मागणी होते. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण असून जुनी जीर्ण वीज तारा तातडीने बदलाव्यात, शेती भागात लाईन उंच करावी, नियमित तपासणी करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षिततेचा स्वतंत्र आराखडा आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. VISHAL KRANTI वृत्तसेवा, मांजरी.